आपण पाहत आहात राजगड न्यूज. सत्यता हीच आमची ओळख.
श्री क्षेत्र बनेश्वर हे मंदिर पांडवकालीन असून याचा जीर्णोद्धार पेशव्यांनी केलेला आहे अशी नोंद सापडते. या मंदिराच्या पायामध्ये आणि बाहेरील परिसरामध्ये खूप कल्पक शिल्प खेळवलेले आहे. मूळ शिवलिंग गर्भगृहात असून शिवलिंगाच्या आतमध्ये 2 फुटाच्या दगडी स्तंभावर 5 शिवलिंगे स्थापित केलेली आहेत. त्या 5 लिंगांची नावे सद्योजात, वामदेव, अंगोर, ईशान, तत्पुरुष अशी नावे आहेत आणि हे येथील पंचलिंग मूळ दर्शन आहे. मंदिर परिसरामध्ये पाण्याची 5 कुंड आहेत आणि पाषाणाचा मोठा नंदी आहे. दक्षिणमुखी हनुमान मंदिराशेजारील पाण्याच्या कुंडामधून पंचलिंगाला 12 महिने जलाभिषेक चालू असतो. मूळ मंदिराच्या कळसामध्ये ध्यानधारणेसाठी एक खोली आहे. मंदिराच्या परिसरात गणेश मंदिर आणि पुरातन विरगळी आहे. वनपरिक्षेत्रमधील बुवासाहेब मंदिरासमोर पूर्वीच्या काळी भुयारी मार्ग होते, ते आता बुजले गेलेत. तो मार्ग पुरातन विभागानं परत व्यवस्थित करावा, कारण यावर आपल्या भागातील लोकांना जुना इतिहास लोकांपर्यंत पोहोचू शकतो असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
जे आपलं जुनं बनेश्वर मंदिर आहे तीर्थक्षेत्र, ह्याच्यामध्ये जो शिवलिंगा खालून पाण्याचा स्रोत बाहेर आहे येत आहे, ह्याच्याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती सांगा.
हे जे मंदिर आहे पुरातन पेशवेकालीन मंदिर आहे, हे मंदिर संपूर्ण पाण्यावरतीच बांधलेलं आहे आणि दरवर्षी असं पाऊस जास्त झाल्यानंतर ते पाणी आपोआप पिंडीतून बाहेर येत असतं. मंदिराची रचना ही संपूर्ण पाण्यावरती. तुम्ही आत मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर मंदिराच्या आजूबाजूला 3 तळी आहेत, त्या तिन्ही तळ्यामध्ये फुल पाणी भरलेलं आहे. ज्या ज्या वर्षी जसा जसा पाऊस होतो, या वर्षी पाऊस फुल असल्यामुळं पाऊस भरपूर झाला, त्याच्यामुळं पाणी यावेळेस एकदम वरती पिंडीच्या वरती सुद्धा येत आहे. हे आपणास सर्वांना दिसत आहे.